एक तरी पुडी घ्यायची अशी आणि ही अशा पद्धतीनं फोडून काढायची. आणि हे बघू शकता याच्यामध्ये नाही का अं, औषध आहे, तर हे दाणेदार औषध आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव. तर माशा आपल्या फार्मला भरपूर प्रमाणात होत असतात, तर माशाची विल्हेवाट कशी लावली जाते त्याच्याबद्दल आज सांगणार आहे. तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये टोकर आहे, त्या टोकरीत माशा दिसत असेल आणि हे औषध आहे. तर ते कशा पद्धतीने यूज केलं जातं आणि जे फार्मवर माशा होतात म्हणजे जवळजवळ सगळे जे पोल्ट्री फार्मर आहे त्याच्या त्यांच्या फार्मवर माशा होत असतात आणि त्या माशा मरत पण नाही किंवा त्याचा विल्हेवाट होत नाही आणि त्यांनी पक्षाला प्रॉब्लेम असतो आणि आजूबाजूला जे असतात घरं वगैरे किंवा बाकीच्या गोष्टी तर तिने प्रॉब्लेम होत असतो फार्मवरती माशा झाल्याने. तर त्याची विल्हेवाट कशी लावली पाहिजे आणि कशी लावायला पाहिजे तर त्याच्याबद्दल आपण या सविस्तर व्हिडिओ आणलाय. कारण युट्यूब चॅनलला भरपूर अशा माशा मारण्यासाठी व्हिडिओ असतील पण त्याचा काही उपयोग होत नाही. पण आपल्याकडे रिझल्ट पण आहे की माशा मेलेला पण आहे ते दाखवायला आपल्याकडे उपलब्ध पण आहे आणि औषध पण आहे. त्याच्यामुळे कसं कालवतो, कसं तयार करतो आणि कसं मारतो हे सगळं दाखवणार आहे. आणि शेवटपर्यंत बघा, औषधाचं नाव पण सांगतो काय आहे आणि ते औषधाची पुडी पण दाखवतो आणि केवढ्याला भेटतं, कुठं भेटतं हे पण सांगतो. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून सांगा. तर मित्रांनो बघू शकता, हम्म, ह्या माशा आहेत. तर ह्या माशा मरून पडेल पूर्ण याच्यातल्या. तर हे बघू शकता, ही जी माशी आहे ती मरून म्हणजे मेलेली आहेत त्या टोकरीमध्ये. तर आपल्या पक्ष्यांना आज जवळजवळ अं, एक दहावा का अकरावा दिवस चालू आहे. तर हे औषध आणलंय आपण, तर ते यूज कसं करतो ते दाखवतो. बघू शकता आपल्याकडे. तर पाठीमागं या माझ्या. तर हा फार्म आहे आपला, जवळजवळ दोन हजार पक्षाचा फार्म आहे. तर त्याचे आपण व्हिडिओ टाकत असतो युट्यूब चॅनलला, पण आपण माशाचा काही व्हिडिओ टाकला नव्हता. तर ह्या जे टोकरी आहेत, हे जे टोकरी बघू शकता की ह्याच्या तीन दोन पाच टोकरी आहे आपल्याकडं आणि औषध आहे. तर याचा उपयोग एक्स्ट्रा म्हणून नाव आहे, बघू शकता हे औषधाचं नाव आहे. तर याचा यूज कसा करायचा तुम्हाला दाखवतो. ही पुडी एक तरी पुडी घ्यायची अशी आणि ही अशा पद्धतीनं फोडून काढायची. आणि हे बघू शकता याच्यामध्ये नाही का अं, औषध आहे, तर हे दाणेदार औषध आहे, हे बघू शकता. हे औषध आपण याच्यामध्ये घेतलंय. तर याचा जे औषधाचा उपयोग आहे ना ते कसा करायचा हे सांगतो आपल्या. तर आपल्याकडे जे खाद्य असतं म्हणजे फीड असतं पक्ष्यांचं, ते फीड जे आहे ते आपण त्याच्यामध्ये कालून तयार करणार असतो. तर हे बघू शकता आपल्याकडे फीड आहे. तर हे जे फीड आहे तर चांगलं फीड घेण्यापेक्षा जे आपल्याकडं शिल्लक फीड असतं मागच्या बॅचचं असेल किंवा काही गाड्या येतात त्याच्यामधलं फीड असेल किंवा खाली सांडला असेल त्याचा यूज कसा करायचा हे पण थोडं यूज केलं ना तरी चालेल. तर बघू शकता याच्यामध्ये आपण हे औषध घेतलंय, बरोबर. तर हे पाणी आहे आणि हे जे पाणी आपण ते याच्यामध्ये टाकतोय औषधामध्ये, बरोबर. तर बघू शकता लई नाही टाकायचं, मापात टाकायचं. अजून एक पुडी सोडणार आहे आपण याच्यामध्ये. तर याच्यामध्ये अजून एक पुडी सोडणार आहे आणि याचा उपयोग करणार आहे आपण. तर हे बघू शकता ही पुडी आपण याच्यामध्ये सोडली आहे. जवळजवळ जास्त प्रमाणात नाही घ्यायचं, एक दोन वाट्या पाणी घ्यायचं आणि हे याच्यामध्ये सोडायचं. एक्स्ट्रा नाव आहे मेडिसिनचं. तर याच्यामध्ये घ्यायचं, हे फीड घ्यायचं आणि याच्यामध्ये टाकायचं. नॉर्मल प्रमाणात गाळ होईल, तर नॉर्मल प्रमाणात गाळ होईल हे असं करायचं. बघू शकता. तर हे फीड जे आपण मेडिसिन टाकेले त्याचा थोडा पाणी झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण हे खाद्य त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलंय. तर हे बघू शकता फिडिंग पूर्ण मिक्स करून घेतलं, याच्यामध्ये फीड केलंय मिक्स. तर आता हे झालं औषध, बरोबर. त्याच्यानंतर काय करायचं बघू शकता, थोडं पाणी घेतलंय आपण आणि अजून एक पुडी टाकतो, कारण त्याचा जास्त असर होईल ह्या हिशोबाने आपण टाकतो. कारण काय होतंय की असर पण झाला पाहिजे आणि जास्तीत जास्त माशांचा विल्हेवाट झाली पाहिजे. तर हे बघू शकता की आपण या पुड्या टाकले. ही पुडी जी आहे ती कुठं भेटणे सांगतो. तर ही पुडी आपण जसं आपण जे कृषीचं दुकान असतं म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला मटेरियल वगैरे भेटतं, आपण एका शेतीला मटेरियल आणतो तर कृषी सेवा जे केंद्र असतं तिथे जायचं आणि त्याला ही पुडी दाखवायची. झूम करून दाखवलेलीच मी, पण ही जी पुडी आहे ती दाखवायची आणि त्यांना त्यांच्याकडून जवळजवळ पंधरा रुपयाच्या आसपास एक पुडी भेटते. तर ती पंधरा रुपयाची पुडी त्यांच्याकडून घ्यायची, ती घरी आणायची, एक दहा बारा आणायची जे आपल्या हिशोबाने किती लागत आहे. तर एवढं फीड टाकलंय आपण आणि त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलंय पूर्ण औषध. जर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही थोडं त्याच्यामध्ये गूळ टाकू शकता आणि गूळ टाकला तर काय होईल की साखर किंवा गूळ टाकायचा म्हणजे त्यांनी काय होतं की पक्ष आपलं माशी जी असते ना ती त्याच्यावर जास्त प्रमाणात बसते, कारण गोड असतं ना तर त्याच्यावर बसती, बसल्यानंतर फीडवरती टाकल्यावरती मरू शकते. तर तुम्ही जर नाही टाकलं आणि फीडची जेवढी ताकद असते, कारण फीड असं आहे की जर समजा ते वल्ल झालं तर त्याच्यावर माशी जास्त प्रमाणात बसत असते, कारण ते फीड आहे शेवटी, त्याच्यावर जास्त माशी बसत असते. तर तुम्ही याचा पण उपयोग करू शकता. बघू शकता आपण पूर्ण गाळा केलाय आणि पूर्ण मिक्स करून घेतलं याच्यामध्ये. आणि आता काय करायचं की बघू शकता आपण हे टोकरी घेतल्या, तर ह्या टोकरीमध्ये काय करायचं प्रत्येक थोडं थोडं टाकायचं. म्हणजे उदाहरणार्थ बघू शकता हे असं पद्धतीनं याच्यामध्ये थोडं टाकायचं, या टोकरीमध्ये थोडं टाकायचं, अजून या टोकरीत पण थोडं टाकून द्यायचं असं.
जी ही टोकर आहे आपली, आणि तुम्ही बघू शकता पुन्हा एकदा की पूर्ण माशा मेलेल्या आहे. त्यासाठी आपण हे करतोय, कारण जास्त खर्चिक नाही, जास्त खर्च करायचा, मोठं मेडिसिन आणायचं, त्याचा स्प्रे मारायचा, एवढं सगळं करण्यापेक्षा एक शॉर्टकट मध्ये सांगितलंय. बघू शकता पूर्ण पॅक होऊन गेलंय, असं पूर्ण चोथा झालाय. हे वापरायचेच नाही, हे धुवून काढून वापरू त्याला. तर बघू शकता हे पूर्ण आपण मिक्स करून घेतलंय आणि कमी खर्चिक आहे. फक्त टोकऱ्या जास्त मोठाला ठेवा, कारण पक्ष्यांनी त्याच्यामध्ये खायला नाही पाहिजे. फीड हे म्हणजे आपण जे मेडिसिनचं फीड आहे औषधाचं, तर ते औषधाचं फीड पक्ष्यांनी खाल्लं नाही पाहिजे. त्यासाठी आपण मोठ्या टोकऱ्या वगैरे घ्यायच्या आणि टांगून द्यायचं असं पूर्ण याच्यामध्ये. बघू शकता पूर्ण याच्यामध्ये असं टांगून द्यायचं. आपण बघू शकता पूर्ण असं पांगून दिलं ना तर काय होतं की पक्षी जेव्हा याच्या याच्यावरती बसेल, म्हणजे कशावरती, फीडवरती बसेल आणि ते खायला लागेल, तर त्या टायमाला काय होईल, ते खाल्ल्यानंतर एक दहा पाच मिनिटांनी त्याला गुंगी येते, तिथंच पडतो तो. सॉरी, माशी जेव्हा म्हणजे हे खाईल, आपलं फीड खाईल, तर आता माशी माशी ते पक्षी बोललं जाते त्याच्याबद्दल सॉरी सॉरी माशी जी असती ती त्याच्यावर बसती, बसल्यानंतर थोड्या टायमातच तिची मॉर्टलिटी होते, म्हणजे मरून जाते ती. तर मेल्यानंतर काय होतं की जी अंडे घालत असते ते अंडे पण नाही घालत आणि माशा मोठ्या प्रमाणात वाढत पण नाही आणि जास्त दाट होत पण नाही, माशा कमी होऊन जातात. तर त्यासाठी आपण काय केलंय की प्रत्येक चार याच्यात घेतलं, जास्तीत जास्त घ्या. आता आपलं शंभर फुटाचं आहे, आपण त्याप्रमाणे ठेवणार आहे, पण जास्तीत जास्त भांडे ठेवा, मोठाले भांडे ठेवा, कारण पक्षी आपलं मासे त्याच्यावर बसतील. तर आता आपण ठेवून देणार आहे, कशा पद्धतीने ठेवतो हे पण दाखवतो. तर काही ठिकाणी लटकून ठेवलं तरी चालेल, अशा ह्या पद्धतीने लटकून ठेवलं तरी चालेल. तर आपण ठेवणार नाही, तर आपण पक्षी इथं हे केलंय, चिगाड लावलंय, एक ह्या साईडला ठेवतो, एक ह्या इथं ठेवू शकतो असं. आणि आता आपला पक्षी आहे जवळजवळ अकरा बारा दिवसाचा पक्षी आहे. तर काय झालंय की माशा सुरुवातीला होत नसतात, एक तीन चार दिवस माशा नसतात, पाच दिवस नसतात, पण ते पुढे थोड्या थोड्या करून व्हायला लागतात. जेव्हा थोड्या थोड्या करून व्हायला लागतात ना, त्याच टायमाला तुम्ही त्याला औषध टाकू शकता माशांना आणि तसं तयार करू शकता, कारण शेवटपर्यंत माशाचा नायनाटच असतो, माशा नसतातच शक्यतो. त्याच्यामुळे हे काम करायचं की बघू शकता बनवलंय आपण, आता हे ठेवून देणार आपण. आपण काय करणार, जिथं अं, जिथं आपलं समजा असं वाटतं इथं पक्षी माशा सॉरी मासे जास्त प्रमाणात बसतात ना, त्या ठिकाणी आपण ठेवून देणार. तर आपलं आता खाद्याचे भांडे आहे छोटाले, म्हणून आपण काय करणार की आता छोटालं भांड आहे याच्यावरती ठेवून देणार, ते पाडीत नाही काही नाही, कारण पूर्ण पॅक आहे भांड. आणि एक ह्या साईडला ठेवणार, म्हणजे उजेड ज्या साईडने येतो ना त्या साईडला जिथं भांडे जास्त आहेत ना, म्हणजे माशा जिथं जास्त बसतात ना त्या ठिकाणी ठेवणार, उजेडाच्याच ठिकाणी. तर ह्या कोपऱ्यात जास्त माशा दिसतात मला, म्हणून मी ह्या ठिकाणी ठेवू राहिलो. तर हे अशा पद्धतीने ठेवलंय आपण. आता चार डबे ठेवले, भांडे ठेवले, टोकरी ठेवले. तर जास्त टोकरी ठेवू शकतो, कारण पाच सहा जरी टोकरी ठेवल्या तर काही प्रॉब्लेम नाही. पक्षी वरती, पक्षी खाली राहतात आणि माशा आणि जे भांडे ते वरती निघून जातात. तर काय होईल की, आणि जर तुम्हाला वाटत असेल की ही पडन, पण आता पडणार तर नाही, पण जर पडन असं वाटत असेल तर तुम्ही असं भिंत असेल साईडला, त्या भिंतीवरती ठेवू शकता किंवा ह्या जाळीला पॅक करून ठेवू शकता, त्या जाळीला पॅक करून ठेवू शकता. तर त्याने काय होईल की माशा होणार नाही. आणि माशाचा सगळ्यात मोठा प्रश्न असतो तो माशाचा असतो, कारण जे पोल्ट्री फार्मर असतात त्यांना सगळ्यात मोठं टेन्शन असतं घराजवळ माशा होईल, वास येईल. तर वास येण्याबद्दल आपण व्हिडिओ टाकूच आणि आपली सिरीज टाकलेलीच आहे, पण वास येण्याबद्दल पण आपण थोडे व्हिडिओ टाकू, कशा पद्धतीने वास नाही यायला पाहिजे याच्याबद्दल सांगणार आहे. तर तो व्हिडिओ बघा, एक दोन चार दिवसात टाकेल. पण आता ही माशाचा उल्लेख मी केलाय कारण माशी लई प्रॉब्लेम मोठा, कारण मला बरेच जण कमेंट करत असतात की भाऊ माशी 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 माशाबद्दल काहीतरी सांगा, माशा लई प्रमाणात होतात म्हणून. तर आपण हे वापरलंय आणि याचा मेडिसिनचा वापर केलाय. तर हे असं तुम्ही वापरा, कारण जास्तीत जास्त डबे ठेवा आणि पांगून ठेवा. आणि एक चार ते पाच दिवस, पाच दिवसानंतर ते याच्यामध्ये बघू शकता भरपूर मासे मरले असतात. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आता हे जे आपण वापरलंय हे त्याच्यामध्ये टाकलंय, तर हे काय आहे माहिती आहे का की आता हे दोन दिवसांनी वाळून जाईल, तर उद्या सकाळी ते वाळायला लागन आणि सुकायला चालू होईल. मग त्याच्यावर पक्षी मासे मेलेले असतात पण वाळून जाईल. आणि मग ते काय करायचं की जे हे पाणी आपण काढतो भांड्यातलं, तर जे भांड्यातलं पाणी काढतो त्याच्यामध्ये टाकायचं थोडं, म्हणजे औषधाचं असलं तरी चालेल किंवा नॉर्मल असलं तरी त्याच्यामध्ये टाकायचं, परत थोडा गाळ करून द्यायचा. पण मग त्याचा वास यायला चालू होतो, कशाचा, त्या फीडचा. आणि वास आला तर माशी जास्त प्रमाणात वासाच्या ठिकाणी बसत असते, घाणीच्या ठिकाणी, त्याच्यावरती जाऊन बसेल आणि परत मरण. जवळजवळ एक पुडी एक आठ ते दहा दिवस काम करते, आठ दिवस सरासरी काम करते. आठ दिवस तुम्ही तिला ठेवू शकता त्या याच्यामध्ये. नंतर मग जेव्हा माशी मरून जाईल तर ती उचलून घ्यायची पुडी, म्हणजे ते डबा उचलून घ्यायचा आणि परत धुवून, परत पुन्हा धुवून काढायचा, किंवा धुवून जर नाही काढला पण पूर्ण माशा त्याच्यामधल्या काढून टाकायच्या. पूर्ण तुम्हाला चटणी झालेली भेटेल. आपण पूर्ण आता जेव्हा हे माशा मेल्यानंतर त्याचा एक व्हिडिओ टाकू दुसऱ्या पार्टमध्ये, त्यात तेव्हा तुम्ही बघा की कशा माशा मेल्यात म्हणून. आणि हे नुसतं डेमो म्हणून केलेलं नाही आपण, हे शंभर टक्के रिझल्ट देत आहे. तर ह्याचं मेल्यानंतर पुन्हा एक व्हिडिओ टाकू कशा पद्धतीने माशा त्याच्यामध्ये बसल्या आणि मेल्या त्याच्याबद्दल पण. आणि अशा पद्धतीने तुम्ही करू शकता, शॉर्टकट आहे, जास्त महागाचं काम नाही. आपण जर समजा मेडिसिन वापरतो म्हणजे काय करतो की माशासाठी बऱ्याचशे भेटतच नाही शक्यतो उपाय, तर बरेच म्हणतात हे वापर ते वापर किंवा स्प्रे करा, फवारा मारा, हे औषधी थोडं महागाचं असतं अकराशे बाराशे रुपयाच्या आसपास. तर ते टाकण्यापेक्षा एक काम करा तुम्ही की हे सोपं आहे, पंधरा रुपयाची पुडी आहे, आपल्या घरच्या टोकरी आहेत, त्या टोकरीमध्ये कालायचं, टाकून द्यायचं, माशा मरून जातील.
पहिल्यापासून शेवटपर्यंत करा, मग रिझल्ट चांगला येऊन जाईल. आणि स्प्रे जरी केला तर पक्ष्यांना प्रॉब्लेम येईल, काही आपल्याला टेन्शन असतं की आपण स्प्रे करायला उपयोग होईल नाही होईल. त्याच्यामुळे तुम्ही काय करा की अशा पद्धतीने करा, हे शंभर टक्के रिझल्ट देणार तुम्हाला. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्हाला प्रॉब्लेम देत असेल तर आपल्याला कमेंट करून सांगा, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनेन. आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात हे शंभर टक्के मला कमेंटमध्ये सांगा, कारण आपला जो रिस्पॉन्स आहे तो चांगल्या प्रमाणात येतोय. आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर पण वाढत आहेत आणि इंस्टाग्रामला फॉलोअर्स पण वाढत आहेत. त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीने मला असं वाटतंय की मी तुम्हाला सपोर्ट करतोय, त्याच्यामुळे मला पण तुम्ही सपोर्ट करा. आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याची लिंक इंस्टाग्रामच्या बायोमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलच्या बायोमध्ये पण आहे, त्याच्यामुळे ते व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. आणि काही माहिती असेल, अडचणी असेल, नवीन फार्मर असेल तर शंभर टक्के त्याचा तुम्ही उपयोग करून घ्या, फायदा करून घ्या. कारण कोणी असं सांगत नाही एवढं मोकळ्या पद्धतीनं आपण सांगतोय, तर आपला फायदा करून घ्या. आणि तुम्हाला अडचण असेल तर कमेंट करून सांगा. धन्यवाद.